त्या जे विद्यार्थी व्ही आय टीमध्ये इच्छुक आहे पण थोडं एक पॉईंट फाईव्ह वन पर्सेंटाईल कमी असल्यामुळे त्यांना व्ही आय आय टीत जावं लागलं असतं आणि ते त्यांना असं थोडं वाटत असतं असेल की बाबा हे आमच्याबरोबर थोडं कॉम्प्रोमाइज झालं आहे, कारण एक अर्धा एक टक्का कमी मार्क पडले आम्हाला बारावीमध्ये.
हं. ओके. हं.
आता तो कॉम्प्रोमाइज होत नाही. सगळ्या विद्यार्थ्यांना व्ही आय टीचा ब्रँड मिळतो आणि ह्या ब्रँडचा फायदा जॉब्समध्ये, हायर एज्युकेशनमध्ये, गव्हर्मेंट जॉब्समध्ये आणि इतर त्यांच्या करिअरमध्ये एक महत्त्वाचा फायदा आहे.
हं.
मुलं हे इंडस्ट्री रेडी पाहिजेत. म्हणजे गेल्या गेल्या पहिल्या दिवशीपासूनच मुलांनी इंडस्ट्रीमध्ये काम करायला सुरुवात केली पाहिजे, फारसं ट्रेनिंग न देता. आणि त्यामुळे आमचा मुलगा इंडस्ट्री रेडी असेल. आणि दुसरं आहे फ्युचर रेडी असेल. फ्युचर रेडी म्हणजे काय? आज इंडस्ट्रीमध्ये जाऊन तर त्यांनी काम व्यवस्थित केलंच पाहिजे, पण इंडस्ट्रीमध्ये इंडस्ट्रीला दिशा देणारं काम त्यांनी केलं पाहिजे.
आणि तसं जनरल परसेप्शनमध्ये ब्रँड व्ही आय टी ते तुम्ही गोल्ड असं बघितलं तर त्याच्या जे ब्रँडिंग व्हॅल्यू आहे आता ते सगळे विद्यार्थ्यांना भेटणार.
हं. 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 नमस्कार प्रेक्षकांनो, मी सृष्टी गीते. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं डिजिटल प्रभातमध्ये. प्रेक्षकांनो, विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि Vishwakarma institute of information technology पुण्यातील हे दोन प्रीमियर इन्स्टिट्यूट चालू शैक्षणिक वर्षात मर्ज करण्यात आली आहेत. अभियांत्रिकी शिक्षण घेत असणाऱ्या, घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांसाठी ही एक मोठी घडामोड आहे आणि या संदर्भातच बातचीत करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत विश्वकर्मा ग्रुपचे अध्यक्ष भरत अग्रवाल सर. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये.
Thank you, it's an honour to be here.
A, sir, माझा पहिला प्रश्न असा आहे की व्ही आय टी आणि व्ही आय आय टीचा आपण मागील काही वर्षांपासूनचा कट ऑफ पाहिला तर तो नाईंटी नाईन पर्सेंट इथला नाईंटी नाईन पर्सेंटपर्यंतचा आहे. तर विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि Vishwakarma institute of information technology यांचं जे मर्जर आहे ते विद्यार्थी आणि पालकांसाठी मोठी घडामोड आहे, मी हे सुरुवातीलाच सांगितलं. तर नेमकं या मर्जर मागची थॉट प्रोसेस काय आहे, याबाबत काय सांगाल?
इथून जर दोन्ही संस्था हे आमच्या ट्रस्टतर्फे चालू असल्यामुळे त्याचा शैक्षणिक दर्जा हा एक टॉप लेवलचा होता. त्याचं प्रमाण म्हणजे दोन्ही संस्था N B accredited, NAAC accredited होत्यातच, पण तरीही मॅक्सिमम पब्लिकला, स्टुडंट्सला आणि आमच्याकडे जे कंपनीज जॉब देण्यासाठी कॅम्पसवरती येतात त्यांना असं एक परसेप्शन होतं की व्ही आय टी ही चाळीस वर्ष जुनी संस्था आहे, व्ही आय आय टी हे वीस वर्ष जुनी संस्था आहे, म्हणून लेगसीमुळे व्ही आय टी हा ब्रँड नेम मोठा, म्हणून ती जास्त चांगली संस्था असावी आणि V I I T relatively नवीन असल्यामुळे थोडं त्यांची लेगसी कमी आहे, म्हणून व्ही आय आय टीला इन्फिरियर हा शब्द बरोबर नाही आहे, पण थोडंसं व्ही आय टीच्या खाली असं समजण्याचं एक परसेप्शन पब्लिकमध्ये होतं.
हं.
खरं शैक्षणिक systems, teaching quality, academic quality, assessment quality, even jobs, placements, admissions हे सगळं कॉमन आणि उच्च दर्जाचं दोन्ही ठिकाणी नेहमी होतं. पण परसेप्शन चाळीस वर्ष आणि वीस वर्ष हा जो लेगसीचा परसेप्शन आहे ते तुम्ही बीट करू शकत नाही.
हं.
आम्ही ही ए I C टीची पॉलिसी मर्जरची एक तीन चार वर्षापूर्वीच आली होती, पण आम्ही ते जरा अभ्यास करत होतो की बाबा त्यामध्ये आपला काय फायदा तोटा असणार आहे आणि बेसिकली विद्यार्थ्यांना त्याचा काय अनुभव असणार आहे.
हं.
असं एक समजून पूर्व तीन वर्षात आम्ही डिस्कस करत करत आपापसात हे डिसिजन यावर्षी घेतलं आणि आम्ही ए I C टीला अर्ज दिला की आता आम्हाला वाटतं योग्य वेळ आली आहे की आम्ही हे दोन्ही संस्था मर्ज करावे, म्हणजे स्टुडंट्सला एक ब्रँड मिळेल आणि तो म्हणजे आमचा जो एक लेगसीवाला ब्रँड आहे, जो एक मोठा ब्रँड आहे VIT, हे सगळे विद्यार्थी व्ही I टीचे विद्यार्थी होतील आणि त्यांना त्या ब्रँडचा डेफिनेटली फायदा मिळेल.
हं. ओके. आणि सर, म्हणजे चालू शैक्षणिक वर्षापासून VIT आणि V I I T merge करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता व्ही आय टीचं जे अभ्यासक्रम आहे ते आता बिबवेवाडी आणि कोंढवा या दोन्ही कॅम्पसमधून चालणार आहे. तर या दोन कॅम्पसमध्ये नेमका फरक काय आहे?
परत आता फरक म्हणजे दोन्ही ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर पॉईंट ऑफ व्ह्यू आमचं नॉर्मल लॅब्स, क्लासरूम्स हे अपडेट होत असतात.
ओके.
एक समज असं असू शकते की चाळीस वर्ष जुनं कॅम्पस बिबवेवाडीला आहे, त्यानुसार थोडंसं एक नवीनच कॅम्पस तोंडव्यामध्ये आपण वीस वर्षात उभार उभारत आलो आहोत, त्याच्यामुळे तोंडव्याचं कॅम्पस जास्त चांगलं असावं आणि काही प्रमाणात ते आहे पण, कारण जे लेटेस्ट आम्ही तिथं करू शकलो, ज्या बिल्डिंग्ज आम्ही तिथं बांधू शकलो, ज्या स्पोर्ट्स फॅसिलिटीज फॅसिलिटीज तिथं आम्ही करू शकलो, ते आमच्या अनुभवावरनं, व्ही आय टीच्या अनुभवावरनं आम्ही ते शिकून जास्त व्यवस्थित करू शकलो आहे. पण हे खूप असं दुर्मिळ फरक आहे. एकंदर दोन्ही ठिकाणचे क्लासरूम्स, लॅब्स आणि बाकी इक्विपमेंट जे म्हणतो आपण ते उच्च दर्जाचेच आहेत आणि टीचिंग फॅकल्टी हा नेहमी V I T V I टीचा एक चांगल्या दर्जाचा होता आणि ते आता मर्ज झाल्यामुळे दोन्ही आता फॅकल्टी व्ही आय टीचे फॅकल्टी झाले आहेत आणि त्यांच्यासाठी हे कॅम्पस आता ॲग्नॉस्टिक आहे. बिबवेवाडी किंवा तोंडवा कुठेही एक विद्यार्थ्याने शिक्षण घेतलं तर त्याला सेम क्वालिटी एज्युकेशन मिळेल, याचं आम्ही जरा व्यवस्थित नियोजन करत आहोत.
ओके. आणि सर, विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळावं यासाठी VIT कायम प्रयत्नशील असते, हे व्ही आय टीचं वैशिष्ट्य आहे. तर या मर्जर प्रोसेसमुळे विद्यार्थ्यांचा नेमका फायदा कसा होणार आहे?
दोन मोठे फायदे मला दिसतात. एक म्हणजे एक जे विद्यार्थ्या जे विद्यार्थी व्ही आय टीमध्ये इच्छुक आहे पण थोडं एक पॉईंट फाईव्ह वन पर्सेंटाईल कमी असल्यामुळे त्यांना व्ही आय आय टीत जावं लागलं असतं आणि ते त्यांना असं थोडं वाटत असतं असेल की बाबा हे आमच्याबरोबर थोडं कॉम्प्रोमाइज झालं आहे, कारण एक अर्धा एक टक्का कमी मार्क पडले आम्हाला बारावीमध्ये.
हं. ओके. हं.
आता तो कॉम्प्रोमाइज होत नाही, सगळ्या विद्यार्थ्यांना व्ही आय टीचा ब्रँड मिळतो आणि ह्या ब्रँडचा फायदा जॉब्समध्ये, हायर एज्युकेशनमध्ये, गव्हर्मेंट जॉब्समध्ये आणि इतर त्यांच्या करिअरमध्ये एक महत्त्वाचा फायदा आहे.
हं.
दुसरा, specially recruit recruiters point of view, जेव्हा आमच्याकडे कंपनीज प्लेसमेंटसाठी येतात तेव्हा आम्ही हे अनुभवलं आहे की जेव्हा आमच्याकडे व्हॉल्यूम ऑफ स्टुडंट्स कमी आहे तेव्हा त्यांना त्यांचे बाउंड्रीज असतात, त्यांचे कन्स्टंट कन्स्टंट्स असतात की आम्ही रिक्रुटमेंट कसं करावं.
हं.
त्यांची अपेक्षा असते की आम्ही आमचे एक पंधरा किंवा वीस जॉब्स फ्लोट केले, त्यासाठी पाचशे अर्ज यायला पाहिजे, म्हणजे आम्हाला चांगले मुलं मिळतील. मर्ज झाल्यामुळे आता हा व्हॉल्यूम आमचा वाढला आहे, आमचा इंटेक पण यावर्षी वाढला आहे.
हं.
त्याच्यामुळे आता हे कंपन्यांना जेव्हा एक जास्त चॉईस मिळेल विद्यार्थ्यांचं, तेव्हा ते जास्त प्रमाणात आमच्या कॅम्पसवरती रिक्रुटमेंटसाठी येणार आणि त्याचा फायदा मुलांना म्हणजे त्यांना अजून संधी मिळणार जॉबची.
नक्कीच सर, अगदीच. म्हणजे विद्यार्थ्यांना एक सुटसुटीत असं शिक्षण आणि जे त्यां तुमचं ध्येय आहे विद्यार्थ्यांचं सर्वांगीण विकास, सर्वोत्तम शिक्षण, हे देखील यातून साध्य होतंय.
शुअर.
आताच आपण विश्वकर्मा ग्रुपचे अध्यक्ष भरत अग्रवाल सर यांच्याकडून V I T आणि V I I टीच्या मर्जरबाबत, त्यामागील थॉट प्रोसेसबाबत आणि विद्यार्थ्यांना याचा होणारा फायदा याबाबत महत्त्वपूर्ण अशी चर्चा केली. आता आपल्यासोबत आहेत व्ही I टीचे संचालक डॉक्टर राजेश जालनेकर सर. नमस्कार सर.
नमस्कार सृष्टी.
अ, सर, V I T आणि V I I टीच्या मर्जर नंतर चालू शैक्षणिक वर्षात बिबवेवाडी आणि कोंढवा या दोन कॅम्पसमधून व्ही I टीचा अभ्यासक्रम चालू राहणार आहे.
हं. हो.
तर या दोन्ही कॅम्पसमध्ये प्रभावीपणे हा अभ्यासक्रम राबवला जाईल यासाठी काही स्ट्रॅटेजी आहे का, याबाबत काय सांगाल?
हो, नक्कीच. आता V I T आणि V double I T जेव्हा मर्ज झालेलं आहे तेव्हा आमच्यासमोर अ, दोन महत्त्वाचे चॅलेंजेस आहेत. पहिलं जे आहे की युनिफॉर्म आम्ही डिलिव्हरी कशी करूत मुलांना, कारण की दोन कॅम्पसमध्ये आम्ही काम करणार आहोत. आणि दुसरं आहे एवढा नंबर जो आहे तो नंबर हँडल करण्याकरता आम्हाला स्ट्रॅटेजी करावं लागणार आहे. तर कुठल्याही अकॅडमिक क्षेत्रामध्ये तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. पहिलं जे असतं तो त्याचा करिक्युलम, ज्याला आपण म्हणतो, ज्याला आपण सिलेबस म्हणतो, थोडक्यात करिक्युलम असतो. दुसरा जो असतो तो कसा आपण मुलांपर्यंत पोहोचवणार आहोत, ज्याला आपण डिलिव्हरी म्हणतो किंवा पेडागॉगी म्हणतो. आणि तिसरं जे आहे ती म्हणजे असेसमेंट, आणि त्यातलाच एक भाग आहे जो फॅकल्टी जे हे सर्व काही करते तो. तर मी पहिले तुम्हाला सांगेल करिक्युलमबद्दल. आमचं जे करिक्युलम आहे त्याच्याकरता आम्ही दोन महत्त्वाच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत की आमचं curriculum should be beyond time and space. Beyond time and space म्हणजे आज जे मुलं शिकतील ते त्यांना आयुष्यभर कामाला यावं, आज नाही की आज शिकलं उद्या आउटडेटेड झालं. आणि दुसरा बियॉन्ड the space म्हणजे आम्हाला माहिती आहे की आमचा मुलगा फक्त इंजिनिअरिंग क्षेत्रात करिअर नाही करणार, तर जगभरातील कुठल्याही क्षेत्रामध्ये करिअर करू शकतो. उदाहरण घ्यायचं तर आमचा महेश काळे हा एक उत्तम गायक आहे, तर तो पहिला भाग आहे टाईम. आणि दुसरं आहे की मुलं हे इंडस्ट्री रेडी पाहिजेत, म्हणजे गेल्या गेल्या पहिल्या दिवशीपासूनच मुलांनी इंडस्ट्रीमध्ये काम करायला सुरुवात केली पाहिजे, फारसं ट्रेनिंग न देता. आणि त्यामुळे आमचा मुलगा इंडस्ट्री रेडी असेल. आणि दुसरं आहे फ्युचर रेडी असेल. फ्युचर रेडी म्हणजे काय, आज इंडस्ट्रीमध्ये जाऊन तर त्यांनी काम व्यवस्थित केलंच पाहिजे, पण इंडस्ट्रीमध्ये इंडस्ट्रीला दिशा देणारं काम त्यांनी केलं पाहिजे. तर दोन्ही कॅम्पसेसमध्ये युनिफॉर्म डिलिव्हरी व्हावी आणि उत्तम डिलिव्हरी यावाकरता आमचं हे व्हिजन आहे की या पद्धतीने आमचं इंडस्ट्री रेडी, फ्युचर रेडी आणि beyond time and space curriculum आम्ही देऊ.
आणि हा करिक्युलम आमचा आमच्या सर्व स्टेक होल्डर्सनी, म्हणजे उलट मुलांचा पण सहभाग आहे, फॅकल्टीचा आहे, आमचा अलुमनाय जे आहेत, आमचे उत्तम उत्तम अलुमनाय जे आहेत त्यांचा भाग आहे, इंडस्ट्रीचा आहे. आमच्याकडे इंडस्ट्री ॲडवायझरी बोर्ड आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटला पंचवीस पंचवीस इंडस्ट्रीतले एक सिनियर प्रोफेशनल्स येऊन आम्हाला गायडन्स देतात त्या बाबतीत. परत आमच्याकडे प्रोफेसर्स आहेत I I टीचे, उत्तम उत्तम व्हाईस चान्सलर्स आहेत अनेक उत्तम युनिव्हर्सिटीचे. अशा प्रकारे सगळेजण येऊन आम्हाला फीडबॅक देतात आणि हे यांच्याबरोबर यांच्या संगतीने आम्ही हा करिक्युलम डिझाईन करतो. आणि दुसरं म्हणजे नुकत्याच जो गव्हर्नमेंटनी गाईडलाईन्स दिलेले आहे N E P compliant National Education Policy, त्या कॉम्प्लायन्स आम्ही पूर्णपणे करत आहोत. हा झाला पहिला भाग. दुसरा जो भाग आहे तो आम्ही हे कसं डिलिव्हर करणार आहोत. जनरली डिलिव्हरीची मेथड काय असते की लेक्चरिंग असतं, पण आजकालच्या मुलांना लेक्चरिंग फारसं भावत नाही, कारण की त्याच्यामध्ये ब्रॉडकास्ट टाईप असतं, म्हणजे टीचर बोलतोय आणि मुलगा फक्त ऐकतोय. तर आम्ही चार गोष्टींचा आधार घेतला आहे. एक तर इंटरॅक्टिव्ह टीचिंग लर्निंग, म्हणजे इंटरॅक्टिव्ह लर्निंग म्हणजे मुलगा शिकताना बोलेल, स्वतः बा संभाषण करून भाग घेईल त्यामध्ये. दुसरं आहे पार्टिसिपेटिव्ह, म्हणजे मुलगा पण एक त्याचा घटक असेल त्या शिक्षण शैक्षणिक प्रोसेसचा. तिसरा जो आहे पिअर लर्निंग. पिअर लर्निंग म्हणजे मुलं विद्यार्थी जेव्हा कॉलेजला येतात खास करून, तर त्यांच्याबरोबर जे त्यांचे मित्र असतात, वर्गातील जे इतर विद्यार्थी असतात त्यांच्याकडनं ते शिकत असतात, त्यांच्याबरोबर ते शिकत असतात. त्यामुळे peer learning, participative learning, interactive learning, peer learning. आणि चौथं जे आहे ते एक्सपिरियन्शियल लर्निंग. एक्सपिरियन्शियल लर्निंग म्हणजे जे आपण करतोय, आपण जे शिकतोय ते करून शिकायचं आहे, नुसतं ऐकून नाही शिकायचं आहे. तर या चार गोष्टी आम्ही करतोय. त्यामुळे काय होणार आहे, दोन कॅम्पस काय दहा कॅम्पसमध्ये जर आम्ही स्प्लिट केलं की आमचं विजन आणि मिशन आणि ॲक्शन प्लॅन आमचा हा इतका सुंदररित्या आम्ही आखलेला आहे की तो त्या लो जे लोक आहेत त्यांच्याशी इम्पर्सनल होऊन जाईल, त्यांच्यावर डिपेंडंट राहणार नाही, कारण की मुलं स्वतः त्यामध्ये भाग घेतील. तिसरं जे असतं की जी मुलं जे शिकतात हे एक शैक्षणिक क्षेत्रातलं एक फार महत्त्वाचा सिक्रेट आहे की मुलं शिकतात फक्त करिक्युलममधनं नव्हे तर को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमधनं पण शिकतात. जसं सेमिनार्स आहेत, कॉन्फरन्सेस आहेत, वर्कशॉप्स आहेत, लर्निंग प्रोग्राम्स आहेत, प्रोजेक्ट कॉम्पिटिशन्स आहेत, तर त्यातनं शिकतात. तर ते पण आम्ही अतिशय उत्तमरित्या आखलेलं आहे, जेणेकरून काही जे लर्निंग ऑब्जेक्टिव्ज आहेत ना त्यातनं पण साध्य होतील. आणि तिसरं जे आहे extra curricular activity. Extra curricular activity म्हणजे स्पोर्ट्स आहेत, कल्चरल आहेत, सोशल आहेत आणि टेक्निकल ॲक्टिव्हिटीज आहेत. या चारी या चारी ॲक्टिव्हिटीजना म्हणजे करिक्युलम, को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीतनं मुलगा तयार होतो. आणि तिसरं जे आहे हे डिलिव्हर करणारी फॅकल्टी. तर आमच्याकडे फॅकल्टी तर खूप सिनियर आहे, कमिटेड आहे, डेडिकेटेड आहे, क्वालिफाईड आहे आणि उत्तमरित्या ट्रेंड आहे आणि नंबर तर आमच्याकडे इनफ आहेच आहे. पण यामध्ये या आजकालच्या जगामध्ये जिथे एमर्जिंग टेक्नॉलॉजीज येत आहेत, आणि इंडस्ट्रीच्या डिमांड्स वाढत चाललेल्या आहेत. आज शिकलेला विषय उद्या आउटडेटेड होऊन जातो. त्याकरता आम्ही आधीच सांगितलं की बियॉन्ड टाईम अँड स्पेस करतोय, पण त्याचबरोबर फॅकल्टीला पण ट्रेनिंग देणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आम्ही फॅकल्टीला पण असं ट्रेनिंग देतो. त्यामुळे दोन गोष्टी आम्ही करतो, फॅकल्टी कॅपॅसिटी डेव्हलपमेंट आणि फॅकल्टी कॅपॅसिटी बिल्डिंग. म्हणजे जे त्यांचे विषय आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ज्ञान घेत राहणे, पुढे पुढे ज्ञान वाढवत राहणे आणि याबरोबर नव्या क्षेत्रातील नव्या विषयातलं पण त्यांनी ज्ञान घ्यायला गरजेचं आहे. आणि तिसरं, हे उत्तमरित्या युनिफॉर्म डिलिव्हरी होण्याकरता दोन्ही कॅम्पसमध्ये मुलांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे, कारण की मुलं यंग असतात, त्यांना दिशा देणं गरजेचं असतं. फक्त वर्गामध्ये शिकून जमत नाही, तर त्या पद्धतीने. आणि जो आमचा अवॉर्ड विनिंग एफर्ट आहे तो असा आहे की जसं मी सांगितलं, फक्त लेक्चरिंग थ्रू मुलं नाही शिकणार, तर मुलं स्वतः पार्टिसिपेट करून शिकणार. तर आमच्याकडे मुलांना शिकण्याकरता काय काय आहे, लेक्चर आहे, ट्युटोरियल्स आहेत, प्रॅक्टिकल्स आहेत, जे जगभरातील सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये होतात, कॉलेजेसमध्ये होतात. पण आमच्याकडे मुलं ग्रुप डिस्कशन्स करतात त्या टेक्निकल टॉपिकवर, मुलं प्रेझेंटेशन देतात, मुलं केस स्टडीज करतात, मुलं परत सर्वेज करतात, प्रोजेक्ट्स करतात आणि अशा पद्धतीने मुलं शिकतात. त्यामुळे हा आम्हाला विश्वास आहे, कारण की हे टाईम टेस्टेड प्रूव्ड आहे, गेले आठ वर्ष झाले आम्ही करत आहोत आणि याचीच तयारी आम्हाला माहीत होतं की हे आज ना उद्या होणार आहे. हा नंबर पण वाढणार आहे, दोन कॅम्पस काय आम्हाला तीन कॅम्पसमध्ये पण काम करावं लागणार आहे. त्यामुळे अशा रीतीने आम्ही आमची तयारी आखलेली आहे.
अगदी सर. आता आपल्यासोबत आहेत प्राध्यापक S B Kartik sir. Vishwakarma institute येथे ते प्रशिक्षण आणि प्लेसमेंट अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
अ, सर, V I T आणि V I I T या दोन्ही इन्स्टिट्यूट इंडस्ट्री कनेक्टसाठी ओळखल्या जातात. तर आत्ता जे V I T आणि V I I टीचं मर्जर आहे, तर याकडे इंडस्ट्री कशी पाहते?
अ, आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की V I T आणि V double I T दोन्हीकडे आमचे जे प्लेसमेंट ते कॉमन होतं, सेंट्रली होतं आणि सुमारे पाचशेच्या वर कंपनीज आहे I T, manufacturing आणि प्रत्येक सेक्टरमधून जे आमच्याकडे येत होते प्लेसमेंट आणि इंटर्नशिपसाठी.
हं. हं. हं.
पण काय झालं की व्ही I टीची जे ब्रँड व्हॅल्यू आहे ना, कारण चाळीस वर्षापासून आहे V I T.
हं.
V I टीचे तुम्ही रँकिंग बघितलं तर एन ए आर एफमध्ये दोन हजार सोळापासून नेहमी आम्ही टॉप दोनशेमध्ये आहोत आणि नॅकचं रेटिंग बघितलं तर ए प्लस प्लस आहे.
हं. हं.
आणि तसं जनरल परसेप्शनमध्ये ब्रँड V I T ते तुम्ही गोल्ड असं बघितलं तर त्याच्या जे ब्रँडिंग व्हॅल्यू आहे आता ते सगळे विद्यार्थ्यांना भेटणार.
हं. हं. हं.
व्ही डबल I टीसुद्धा चांगलंच करत होते, पण ते वीस वर्षापासून आहे, टू थाउजंड टू किंवा थ्रीमध्ये त्याचे संस्थापन झाले होते.
हं.
पण काय झालं की त्याचं जे पियर्स, त्यांचे जे पियर्स आहे जे वीस वर वीस वर्षापासून आहे कॉलेजेस पुण्यात, तुम्ही ते कम्पेअर केलं तर व्ही आय टीचे ब्रँडिंग चांगलंच होतं, पण व्ही आय टीचे ब्रँडसोबत तुम्ही कम्पेअर केलं तर हा ॲडव्हान्टेज आता सगळ्या मुलांना भेटणार. आणि कंपनीसाठी ही जे ब्रँड व्हॅल्यू असतात ना, ही खूप महत्त्वाची असते जेव्हा ते येतात आमच्याकडे प्लेसमेंट किंवा इंटर्नशिपसाठी.
हं.
सो I think म्हणून हे हे खूप पॉझिटिव्ह स्टेप होणार आहे आत्ता.
ओके. अ, आणि सर, म्हणजे कॅम्पस इंटरव्ह्यू आणि त्यानंतर पुढे जॉब हे तर आहेच, पण यापुढे जाऊन इंडस्ट्री कोलॅबोरेशनमधून देखील तुम्ही काही जॉबच्या संधी किंवा इतर कोणता मार्ग शोधताय का?
हो, ॲक्च्युली फक्त प्लेसमेंट आणि इंटर्नशिप नसतं कॉलेजेसमध्ये इंडस्ट्री कनेक्ट म्हणून.
हं.
उदाहरण हॅकथॉन्स हे खूप पॉप्युलर झाले आत्ता आणि खूप प्रत्येक कंपनीला वाटतं की आपण हॅकथॉन करायचं.
हं.
आणि तिथे सुद्धा काय होतं ना, आता ते व्हॉल्यूम्स मागतात ते. Not only hackathon, elective चालवतात कंपनीज कॉलेज कॅम्पसमध्ये, त्याच्यासाठी सुद्धा त्यांना व्हॉल्यूम पाहिजे. म्हणजे एक डिपार्टमेंट आहे I T department, फक्त शंभर विद्यार्थी असेल आणि आत्ता मर्जरमुळे काय होणार, दोनशे तीनशे होणार ते, कारण डबल होणार. व्हॉल्यूम जेव्हा वाढणार तेव्हा इंडस्ट्री हे जे वेगवेगळे कार्यक्रम असतात, हॅकथॉन्स, इंडस्ट्री व्हिजिट किंवा इलेक्टिव्स, कॉम्पिटिशन्स, याच्यासाठी जे व्हॉल्यूम जास्त होणार आहे त्यामुळे ॲडव्हान्टेज भेटणार आम्हाला.
ओके. अगदीच सर, म्हणजे खूप फायदेशीर आहे हे विद्यार्थ्यांसाठी मुळात. धन्यवाद सर या महत्त्वपूर्ण माहितीसाठी. तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
खूप खूप आभार.
तर प्रेक्षकांनो, V I T आणि V I I T पुण्यातील हे दोन प्रीमियर इन्स्टिट्यूट मर्ज झाले असून चालू शैक्षणिक वर्षात V I T Bibwewadi आणि कोंढवा या दोन कॅम्पसमधून ऑपरेट करणार आहे. तर या संदर्भातच आपण विश्वकर्मा ग्रुपचे अध्यक्ष भरत अग्रवाल, संचालक डॉक्टर राजेश जालनेकर आणि प्राध्यापक एस बी कार्तिक सर यांच्याशी महत्त्वपूर्ण अशी चर्चा केली. विश्वकर्मा ग्रुप व्ही आय टीच्या पुढील वाटचालीबाबत त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुर्तास इथेच थांबते, भेटूया पुढील भागात. धन्यवाद.